राम राम मंडळी. तर ही जी तुम्ही बघताय ही चित्रक आहे, नीट बघून घ्या. औषधाच्या शोधात बाहेर पडल्यावर मला हे चित्रक दिसलं. अतिशय दुर्मिळ आहे आमच्या भागात, हे आमच्या भागात सहसा दिसत नाही. ह्याची फुलं अशी पांढरी असतात झुपक्याने आणि ही पानं अशा पद्धतीने आहेत त्याची. एकदम दुर्मिळ वनस्पती, शक्यतो दिसत नाही, क्वचित कुठंतरी दिसते. आणि ही अशा पद्धतीने पानं त्याची शेंड खुडलेले आहेत, बहुतेक शेळ्यांनी खाल्लेत, नाहीतर मग कोणतरी औषधाला घेऊन गेला असेल. अशी फुलं आहेत त्याची फांद्या. तर मित्रांनो, ह्याचा बरंच उपयोग आहे आयुर्वेदामध्ये. तुम्हाला ह्याची आज माहिती मी सांगणार आहे. ह्याचं जी बी आहे ते बी असं थोडं हे असं असतं, चिटकतं कपड्यांना आणि इकडून तिकडं जाऊन पसरतं, परत ते उगवून येतं. आणि अशी मस्तपैकी ही फुलं ही अशीच ह्याची ओळख आहे चित्रकाची. ह्याच्यामध्ये 2 ते 3 जाती आहेत. हे पांढरा चित्रक आहे, काळा चित्रक असतो, काळा चित्रक त्याची निळ्या रंगाची फुलं असतात आणि लाल चित्रक एक असतो. तर मित्रांनो, ही पांढरा चित्रक आहे, आपल्याला ही भेटून जातो, ह्याचा आपण उपयोग बघून घेऊ. तर हा जर कडू आहे, तीक्ष्ण आहे आणि हा पाचक आहे, म्हणजे आपल्या पचनासंबंधी जेवढ्या जेवढ्या तक्रारी आहेत का, ह्या तक्रारी हा दूर करतो. मुळव्याधामध्ये सुद्धा ह्याचा वापर केला जातो. आणि हे दुसरं एक पौरुषत्व वाढवण्यासाठी सुद्धा ह्याचा औषधामध्ये उपयोग केला जातो इतर औषधांबरोबर. तर तुम्हाला मी सांगतो, जर का एखाद्याची पचनशक्ती कमजोर आहे, त्याला खाल्लेलं अन्न पचत नसेल किंवा पचत नाही, पोट गडगड करतं, जुलाब लागतात, त्याच्यामध्ये त्यांनी काय करायचं, भूक वाढवायसाठी जर असेल तर 1 ते 2 ग्रॅम ह्याचं चूर्ण घ्यायचं आणि ते चूर्ण पाण्यासोबत जरी तुम्ही घेतलं दिवसातून एकदाच फक्त, तर तुमची पचनशक्ती वाढेल, भूक लागेल तुम्हाला. आणि असा जर प्रयोग केला तर ज्यांना ज्यांना नाकातून रक्त येतं, त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा असाच ह्याच प्रयोगाने चांगला आराम पडतो मित्रांनो. तर मूळव्याधामध्ये सुद्धा तुम्हाला ह्याचा मी उपयोग सांगतो काय करायचं ते. ज्यांना ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे, ह्याच्या मुळ्या काढायच्या, ह्याचा मूळ उपयोग आहे येतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या मुळ्या काढायच्या आणि ह्याच्या मुळ्याची साल घ्या किंवा मुळ्या बारीक चूर्ण करा आणि मातीच्या भांड्यामध्ये दही लावा. समजा तुम्ही दही लावायला दूध टाकता, इरजण टाकता, तर त्याच्याबरोबर ह्या मुळ्या पण टाकायच्या किंवा ह्याचं चूर्ण टाकायचं आणि त्याचं जे दही तयार होतं त्या दह्यापासून ताक बनवायचं आणि ती ताक जर का तुम्ही पिताय तर तुम्हाला मूळव्याधामध्ये चांगला आराम पडून जाईल मित्रांनो. असं ही चित्रक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचं चूर्ण जे केलेलं आहे तुम्ही ह्या मुळ्यांचं, ह्या मुळ्यांच्या चूर्णाने जर का ते दह्याबरोबर ताकाबरोबर जरी घेतलं ते चूर्ण, तरीसुद्धा तुमचं जे पाईल्स म्हणतात त्याला, आग आग होणं, बगबग होणं, ह्याच्यामध्ये चांगला ह्याच्यात आराम पडून जातो. अजून एक मग ह्याचं महत्त्व तुम्हाला सांगतो. हे जे चित्रक आहे हे रक्तशोधक आहे. समजा रक्ताविषयी काय अडचणी असतील तर चित्रकाचा वापर केला जातो. शरीरामध्ये गाठी असणं किंवा रक्तासंबंधी काय कॅन्सरमध्ये सुद्धा ह्याचा वापर प्रामुख्याने वैद्य लोक करतात रक्तशुद्धीकरणासाठी. तर हे अशा पद्धतीने चित्रक आहे. ह्याची ओळख आज मी तुम्हाला करून दिली. जय गुरुदेव दत्त.